नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज येथील श्री साईनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षा प्राचार्या बेडसे व्ही केस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी संस्थेच्या सदस्य सायली राऊत, वाळूजचे कार्यकर्ते कारभारी आरगडे, नदीम पठाण, प्रवीणजी साकला खोचे, पांडुरंग दणके, सौरभ वैद्य, डी पी वाघ हे उपस्थित होते. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते व भाषणे सादर केली. अध्यक्षांनी भारताच्या स्वातंत्र्याविषयी मौलिक विचार मांडले व पर्यावरण संवर्धनासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. दहावी व बारावीतील विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री गुरनाळकर एस एच यांनी केले. श्री जाधव एस एन यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आणि शेती यंत्र विकणारे यांनी प्रमुख क्रमांक मिळवलेला आहे. ते त्या ठिकाणी.
Audio Jungle.
तर सर्व विद्यार्थ्यांनी ध्वजासोबत सेल्फी काढून तो वेबसाईटवर अपलोड करून आपल्या वर्ग शिक्षकांकडे तुमची नावं द्या की जेणेकरून हा सेल्फी आपल्या लिंकवरून भारत देशापर्यंत पोहोचेल आणि जगात भारताचं नाव हे गिनीज बुकात येईल. अशा पद्धतीने आपल्यापासून आपण प्रयत्न करूया. देश सुजलाम सुफलाम समृद्ध करण्यासाठी आपण खारीचा वाटा उचलूया. आजच्या शुभदिनी सर्वांना शुभेच्छा देते आणि हा भारत देश सुजलाम सुफलाम सुखी समृद्धपणे चिरंजीव हो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.